प्रचंड उष्मा जाणवत असताना आज संध्याकाळी चारच्या सुमारास हातकणंगले आणि शिरोळ तालुक्यात वळवाच्या पावसानं हजेरी लावली. वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसानं वातावरणात काहीसा गारवा निर्माण केला, पण अनेक ठिकाणी झाडांच्या फांद्या तुटल्यानं वीज पुरवठा खंडित झाला. तर शिरोळ तालुक्यात काही ठिकाणी गारांचाही वर्षाव झाला. Kolhapur शहरातही आज पावसाची अपेक्षा होती. काही वेळ सोसाट्याचा वारा होता, पण पावसानं मात्र शहरात हुलकावणी दिली.
jotiba च्या चैत्र यात्रेनंतर हमखास वळीव पाऊस पडतो अशी धारणा आहे. मात्र गेले पंधरा दिवस ज्या पद्धतीनं उकाडा वाढतोय तो पाहिल्यानंतर वळवाच्या पावसाची अपेक्षा आहे. हवामान खात्यानं आज सायंकाळी वळवाचा पाऊस पडेल असा इशारा दिला होता. हा इशारा खरा ठरवत आज सायंकाळी चारच्या सुमारास शिरोळ तालुक्यात वळीव पावसानं हजेरी लावली. वादळी वाऱ्यासह पावसानं शिरोळ, जयसिंगपूर, कुरुंदवाड, नृसिंहवाडी परिसरात हजेरी लावली. सुमारे तासभर मुसळधार पाऊस झाला. तत्पूर्वी वादळी वाऱ्यानं शिरोळ तालुक्याला हलवून सोडलं. अनेक ठिकाणी झाडांच्या फांद्या कोसळल्या तर निम्म्यापेक्षा अधिक शिरोळ तालुक्यात वीज पुरवठा खंडित झाला होता. काही ठिकाणी गारांचाही वर्षाव झाला तर काही ठिकाणी वीटभट्टी व्यवसायाचं नुकसान झालंय. उन्हानं वैतागलेल्या नागरिकांना या पावसामुळे दिलासा मिळाला. तर हातकणंगले तालुक्यातही काही ठिकाणी पावसानं हजेरी लावली. बऱ्याचशा भागात केवळ पावसाळी वातावरणासह जोरदार वारा होता. हवामान खात्याच्या अंदाजानुसार आज Kolhapur आतही वळीव पावसाची शक्यता होती, पण Kolhapur आत मात्र पावसानं हुलकावणी दिली.